सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
कणकवली तालुक्यातील वारगाव रोडेवाडीतील घराच्या देवघरात लपवून ठेवलेला गांजा सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकानं जप्त केलाय. एकशे बारा ग्रॅमचा तीन हजार किमतीचा गांजा आहे. ही कारवाई एलसीबीच्या पथकानं मंगळवारी केली आहे. गांजा बाळगल्याप्रकरणी वारगाव रोडेवाडी येथील प्रवीण उर्फ बबन आत्माराम गुरव याला एलसीबीच्या पथकानं अटक केलाय. या प्रकरणी कणकवली पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या सूचनेनुसार पीएसआय अनिल हाडळ, रामचंद्र शेळके, हवालदार सदानंद राणे, डॉनिक डिसोजा, हवालदार किरण देसाई, बस्त्याव डिसोजा, विल्सन डिसोजा, जॅक्सन गोन्साल्विस, आशिष जमादार, महिला पोलीस कॉन्स्टेबल स्वाती सावंत यांनी केली आहे. संशयित आरोपी प्रवीण गुरव यानं अंमली पदार्थ गांजा साठा ठेवल्याची माहिती एलसीबीला मिळाली होती. त्यानुसार एलसीबीच्या पथकानं त्याच्या घरावर छापा टाकला. पथकातील पोलिसांनी गुरव याच्या घराची तपासणी केली असता घरातील देवघरात गांजा आढळून आला. गांजा पोलिसांनी जप्त केलाय. तीन हजार रुपये किमतीचा एकशे बारा ग्रॅमचा हा गांजा आहे. या प्रकरणी प्रवीण गुरव याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास कणकवली पोलीस करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.